छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकर याच्या जामीन अर्जाबद्दल कोल्हापुरातील जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली. प्रशांत कोरटकरला न्यायालयामध्ये हजर करण्याचा अर्ज सरकारी वकिलांकडून दाखल करण्यात आला होता. मात्र भारतीय न्याय संहितेमध्ये आता अशी तरतूद नसल्यानं न्यायालयानं हा अर्ज नामंजूर केलाय. या प्रकरणी अंतिम सुनावणी सतरा मार्चला होणार आहे. दरम्यान जी तरतूदच नाही त्याविषयी सरकारनं न्यायालयामध्ये पत्र का दिलं असं म्हणत सामाजिक कार्यकर्ते दिलीप देसाई यांनी सरकारचं हे एक षडयंत्र असल्याचा आरोप केला आहे.
केला असं सरकारी वकिलांच्या भूमिकेतून दिसून येते, काय सांगा?
मला पण हेच म्हणायचं आहे की सरकारनं न- ज्या काल सरकारच्या वतीनं माननीय न्यायालयाला जे पत्र दिलं ही तरतूदच नाही. मग सरकारला हसायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे कशासाठी पाहिजे? जो सरकारनं कागद हजरच करायचे नाही, पोलिसांच्या मार्फत जो हजर केलेला आहे तो कागद हजर करायचा कायद्यात तरतूदच नाहीये, मग तो का केला? जो मागणी आम्ही केली होती की विशेष आम्हाला वकील आपल्याला पाहिजेत, माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो, परंतु आम्हाला तो वकील नेमण्याचा आज आजपर्यंत त्यांचा कुठलाही हा ना ना असा नाही आहे. त्यामुळं हे एक सरकारचं एक षडयंत्र आहे. त्यामुळं नैसर्गिक न्याय मिळेल असं मला वाटत नाही आहे. तरीही आम्ही आमचा प्रयत्न सोडणार नाही. आमच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जो काही त्यांनी अपमान केलेला आहे, तो काही त्यांचा वेदनादायी त्यांनी वक्तव्य केलं आहे, त्यासाठी आम्हाला अपेक्षित आहे की नैसर्गिक न्याय मिळेल. पण सरकारची ही दिशाभूल पद्धत किंबहुना न्यायालयांना एक पत्र देणे सरकारच्या मार्फत हा कुठल्या कायद्यात काय विषय आहे? तुम्ही त्यांना तुमच्या कायद्यात नवीन कायद्यामध्ये काय तरतूद आहे काय नाही आहे, आरोपीला का हजर केलं पाहिजे, ते पुरावे नष्ट केलेले आहेत ते पुरावे का समोर आले नाही पाहिजेत, याच्यासाठी काहीच नाही. प्रत्येक वेळेला बघतोय तर त्याला अटक होणार नाही, त्याला बेल दिलेला आहे. हा सर्वसामान्य नाग व्यक्तीला होऊ शकते का हो? कुठल्याही परिस्थितीत साधा काही गुन्हा झाला तर ताबडतोब त्याला जेलमध्ये टाकलं जाते. आणि या बाबतीत इतका मोठा छत्रपती शिवरायांचा अपमान करून सुद्धा त्या चिल्लर माणसासाठी मागे बंदा रुपया कोण आहे हा शोधण्याचा एक विशेष मार्ग म्हणावा लागेल.
एकूणच या सगळ्या प्रकारामध्ये पोलीस आणि सरकार कमी पडते असं म्हणायचंय का त्यांचे भूमिका त्यांची दुटप्पी आहे असं म्हणायचं आहे?
हे पहा, सरकारला आपण कोलटकरचा विरोध आहे हे दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत, पण प्रत्यक्षात त्याला संरक्षण दिलं जाते हे संबंध महाराष्ट्राला यामधनं समजून आलेलं आहे. त्यामुळं आजही आम्ही प्रत्ये- आमचा प्रयत्न सोडणार नाही, न्यायालयाचे दरवाजे सतत ठोकणार आणि न्याय मागण्याचे प्रयत्न करणार. कितीही तुम्ही प्रयत्न केला, कितीही विशिष्ट जातीपातीचा विचार केला तरी आम्ही हा या देशातलं न्याय व्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे, त्यामुळे न्यायालयाचे दरवाजे आम्ही सतत ठोकत राहणार.